ते शेवटचे 40 दिवस. 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांना गद्दारीने पकडून औरंगजेबासमोर उभं केलं. स्वराज्याचा राजा बेड्या ठोकलेल्या अवस्थेत होता, पण डोळ्यात भीती नव्हती. येथे फक्त अभिमान होता. औरंगजेबानं सांगितलं, इस्लाम कबूल कर, नाहीतर मृत्यू. संभाजीराजांनी कपाळावर आठ्या साठवत ठाम उत्तर दिलं, मृत्यू शंभरदा स्वीकारेन, पण धर्म नाही सोडणार. हे ऐकताच औरंगजेबानं निर्णय घेतला, मृत्यूदंड. पण हळूहळू, छळ करत, तडफडत. आणि सुरू झाले ते शेवटचे 40 दिवस. पहिल्या दिवशी जीभ कापली, रक्ताच्या धारांनी माती लाल झाली. दुसऱ्या दिवशी डोळ्यांमध्ये गरम सळई, पण महाराज शांत, हर हर महादेव. तिसऱ्या दिवशी हात पाय छाटले, शरीर तुटलं, पण आत्मा नाही. चौथ्या दिवशी अंगावर खिळे ठोकले, मांस ओरबाडलं. रक्ताच्या प्रत्येक थेंबातून महाराज फक्त म्हणाले, स्वराज्य, शिवराय, हर हर महादेव. छळाच्या 40 दिवसांनी नरकही लाजला असेल, पण संभाजी महाराज तुटत नव्हते, झुकत नव्हते. त्यांच्या डोळ्यात अजूनही स्वाभिमान होता. आणि अखेर 40 दिवसांनी त्या निर्घृण छळानंतरही संभाजी महाराज जिवंत होते. पण ते ओळखूही येत नव्हते. शरीर तुकड्या तुकड्यांमध्ये, रक्त सुकून काळं पडलेलं, मांस गळून हाडं दिसणारी ती आकृती, पण डोळ्यांमध्ये अजूनही अभिमान. शेवटी त्यांचा गळा छाटण्यात आला. अंगाचे तुकडे तुकडे करून भीमा नदीच्या पात्रात फेकून देण्यात आले. पण त्या तुकड्यांमधूनही महाराष्ट्र गरजला, राजे, तुम्ही जिंकलात. आजही त्या रक्तानं माती सुगंधित आहे. आजही त्या वेदनांनी महाराष्ट्राचं मन गहिवरतं आणि आजही तेच शब्द काळजात घुमतात. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था.